नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत कुळदाची जिलेबी. थंडीच्या दिवसामध्ये कुळदाची जिलेबी खाण्यासाठी अगदी चविष्ट लागते आणि गरमागरम अशी कुळदाची जिलेबी थंडीच्या दिवसामध्ये खाणे आहा. तर त्यासाठी प्रथमतः आपण इथे वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण 5-6 लसणाच्या पाकळ्या, नंतर 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही मिरच्या जास्त घालू शकता, कमी तिखट खायची असेल तर तुम्ही कमी तिखट घालू शकता. या वाटणाची पातळ अशी पेस्ट आपल्याला एकजीव करून बनवायची आहे. त्यासाठी आपण थोडेसे पाणी यामध्ये घातलेले आहे, जेणेकरून पेस्ट ही पातळ होईल आणि व्यवस्थित एकजीव होऊन त्याची टेस्ट त्यामध्ये छान उतरते. पेस्ट व्यवस्थित बारीक झाली की यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत आणि भाजलेले शेंगदाणे हे आपल्याला जाडसर दळायचे आहेत. शेंगदाणे जाडसर हवे होते म्हणून आपण नंतर शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे जाडसर दळले की ते खाताना दाताखाली आले की चवीलाही छान लागतात. नंतर इथे आपण 2 वाटी कुळदाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. त्याच पिठामध्ये आपल्याला हे वाटण बनवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर सगळं पीठ एकजीव मिळून व्यवस्थित त्याचा घट्टसर गोळा असा बनवून घ्यायचा आहे. पीठ भिजवताना पाणी हे प्रमाणातच वापरायचे आहे, कारण जर पीठ पातळ झाले तर कुळदाची जिलेबी वळताना आपल्याला त्रास होतो, ती व्यवस्थित वळल्या जात नाही. त्यामुळे आपल्याला घट्ट असाच गोळा बनवायचा आहे. हे सर्व वाटण आपण जेव्हा पिठामध्ये टाकून व्यवस्थित भिजवतो तर त्याची चव त्या पिठामध्ये उतरते आणि जिलेबीला असं छान चव येते. आपल्याला वाटणामध्ये कोथिंबीरची थोडीशी पेस्ट घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे कोथिंबीर कापून घेतलेली आहे. नंतर ती मिक्सरमध्ये काढून या पिठामध्ये कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आहे आपल्याला. हे सगळं करताना आपल्याला पीठ हे एकजीव सगळं व्यवस्थित असंच मळायचं आहे, कारण जर आपण पीठ व्यवस्थित मळलं नाही तर ती आपण टाकलेली जी पेस्ट आहे ती कुठेतरी एका साईडलाच राहून जाते. त्यामुळे व्यवस्थित पीठ हे एकजीवच करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला पिठाचा गोळा हा व्यवस्थित मळून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं तेल लावून त्याला 5 ते 10 मिनिटे एका साईडला ठेवणार आहोत. नंतर आपल्याला रश्श्याची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही पातेलं किंवा कढई घेऊ शकतात. माझ्याकडे इथे कुकर अवेलेबल होतं म्हणून मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी 4 ते 5 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल हे व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाण्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरू शकतात, पण शक्यतो पाणी हे थोडं जास्तच घालायचं आहे, जेणेकरून रस्सा हा पातळ बनतो आणि तो खाण्यासाठी चविष्ट लागतो. तुम्ही बघू शकता मी इथे 2.5 तांबे पाणी घातलेलं आहे. नंतर मिक्सरमध्ये जे वाटण आपण बनवलं होतं तेही व्यवस्थित आपण यामध्ये थोडंसं घालणार आहोत.
पाण्याला उकळी येण्यासाठी आपण पाणी हे गॅसवर मंद आचेवर ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण पिठाची कुळदाची जिलेबी बनवून घेऊयात. आता आपण बनवलेल्या पिठाची कुळदाची जिलेबी बनवत आहोत. त्यासाठी तुम्ही पोळपाट किंवा ताट दोन्हींमध्ये काहीही घेऊ शकतात. मी इथे पोळपाट घेतलेला आहे. कुळदाची जिलेबी बनवताना लक्षात ठेवायचे आहे की कुळदाची जिलेबी ही पातळ म्हणजेच बारीक अशी बनवायची आहे, जेणेकरून ती खायलाही चविष्ट लागते आणि व्यवस्थित लवकरही शिजते. यानंतर आपण सर्व पिठाची जिलेबी वळवून घेणार आहोत आणि ती उकळलेल्या रश्श्यामध्ये आपण सोडणार आहोत. थोडासा पिठाचा गोळा हा आपल्याला साईडलाच ठेवायचा आहे. त्याची पेस्ट बनवून आपण यामध्ये पाणी ओतलेलं आहे, जेणेकरून रश्श्याला चव येते आणि खायला अतिशय उत्तम असा रस्सा बनतो. कुळदाची जिलेबी ही मंद आचेवरती 15 ते 20 मिनिटे व्यवस्थित शिजू द्यायची आहे. नंतर लास्टला मी थोडीशी कोथिंबीर यामध्ये ॲड केलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात आपली कुळदाची जिलेबी ही व्यवस्थित तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसांमध्ये तुम्हीही एकदा कुळदाची जिलेबी नक्कीच बनवून बघा, खायला अतिशय चविष्ट अशी लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा and thank you for watching.